या ठिकाणी केले. शिक्षकांना वेळ नसतोय, काही खर्चिक साधनं असतात आणि विशेष म्हणजे साधनं जर केली जातात ते एखाद्या कोपऱ्यात पडली जातात, त्याचाही विचार या ठिकाणी केलेला आहे की आपण कमी जागेत आपल्याला जास्तीत जास्त साधनांचा काय केला पाहिजे, उपयोग करता आला पाहिजे. आणि प्रत्येक ठिकाणी काही संकल्पना असतात, त्या संकल्पना सुद्धा या त्रिमितीय स्वरूपात या ठिकाणी मांडण्यात आल्या. सर्वात प्रथम तर सर या ठिकाणी जर माझी वीस साधनं आहेत त्यात एकत्र केलेली आहेत, प्रत्येक साधनाची माहिती या ठिकाणी तुम्हाला मी देतो. आणि हा बहु बहुउद्देशीय साधनच आहेत.
एकच साधन बहुउद्देशीय असायला हवं.
तर या ठिकाणी जर पाहिलं तर हे एक संख्या आहे, मुलांना संख्या स्थानिक किंमत जर सांगायची झाली तर आता ही संख्या सदुसष्ट हजार तीनशे ब्याऐंशी, तर या दोनची स्थानिक किंमत दोनच आहे, या आठची स्थानिक किंमत ऐंशी येते, तीनची स्थानिक किंमत तीनशे आणि या सात सातची स्थानिक किंमत सात हजार, सहाची स्थानिक किंमत साठ हजार. तर अशा पद्धतीने ह्यांची जर बेरीज केली तर ही संख्या सदुसष्ट हजार तीनशे ब्याऐंशी असा कार्डयुक्त हे छोटं साधन केलेलं आहे. दुसरं म्हणजे पहिलेच्या मुलांना मागची संख्या आणि पुढची संख्या ही आपल्याला संकल्पना समजून देत असताना घरचे काड्यापेटी आपल्याला असते, आपण फेकून देतो, पण त्याच काड्यापेटीचा वापर करून हे छोटं जर साहित्य त्याच्या हातात दिलं तर ती संख्या काड्यापेटी घेऊन स्वतः साहित्य तयार सुद्धा करू शकतो विद्यार्थी आणि त्याचा वापर करू शकतो. आता या ठिकाणी आठ ही संख्या आहे, तर आठच्या मागची संख्या जर पाहिली तर या ठिकाणी मी लिहिलेली आहे ती सात आहे आणि आठच्या जर पुढची संख्या जर पाहिली तर ती नऊ आहे. म्हणजे छोटं साधन आहे पण खूप उपयोगी असं साधन आपल्या पहिल्याच्या मुलांना आहे. त्यानंतर मूळ संख्या आणि संयुक्त संख्या, विषम संख्या एक चार्ट आहे एक ते शंभर याचा, त्याच्यावर जर आपण या ठिकाणी समसंख्येचा हा चार्ट जर ठेवला तर मुलांना पटकन ह्या सम हे सम समसंख्या काय होऊ शकतात, वाचता येतात.
समसंख्या झाकलेत काय?
हा झाकलेले आहे त्याच्यामध्ये, एकच मिनिट, समसंख्या काय केलेले आहे, झाकलेले, म्हणजे आता समसंख्या ह्या आहेत या ठिकाणी विषम संख्या झाकलेले आहेत आणि समसंख्या काय जातात आपल्याला दिसून येतात, उलट सुलट दिसून येतात.
हां. हो, उलट
हे एकामध्ये दोन केलेलं आहे. त्यानंतर विषम संख्या आपण हा जर चार्ट जर फिरवला, संख्या त्याच ठेवलेल्या आहेत तर आपल्याला विषम संख्या या ठिकाणी
ते फिरवून ठेवले की आता विषम संख्या दिसणार का?
हा विषम संख्या या ठिकाणी दिसणार. त्याच पद्धतीनं या चार्टमध्ये आपल्याला मूळ संख्यांची सुद्धा ओळख या ठिकाणी करून दिलेली आहे. बाकीच्या सगळ्या संख्या ज्या आहेत त्या हे करून म्हणजे संयुक्त संख्या झाकून आपल्याला फक्त मूळ संख्या काय केलेल्या आहे, पंचवीस संख्या ह्या काय केलेल्या आहेत, दाखवलेल्या आहेत. एकच मिनिट,
एक ते पन्नास पर्यंतच्या पाहिजे असतील तर मूळ संख्या यातच.
हा एक ते पन्नास पर्यंत पाहिजे असेल, हा बरोबर आहे सर, एक ते पन्नास पर्यंत जर पाहिजे असेल तर आपण हा चार्ट या ठिकाणी काय करू शकतो, झाकू शकतो. एकच मिनिट
ते लावून घ्या ते व्यवस्थित.
लावून घेतो. मिस्टेक आहे. तर अशा पद्धतीने हा चार्ट झाकून ठेवून आपण त्या संख्या दाखवू शकतो. त्यानंतर दुसरं साधन जे आहे, हा मूळ संख्या
हे आता मूळ संख्या आहे सगळे.
होय.
बावन्न मूळ संख्या आहे.
नाही, एकच मिनिट, चार
नाही.
सहासष्ट.
चार चार्ट लावतो एक मिनिट,
<laughs> आता बरोबर आहे. हां, बरोबर आहे.
चार्ट
तसंच आहे का बघा. बेचाळीस दिसते, अठ्ठ्याहत्तर दिसते, सम दिसतं.
तेच नाही, एक मिनिट लावतो व्यवस्थित.
ते आधी लावा व्यवस्थित, मग समजतं.
आणि शेवटी लावतो. संख्याचक्रावर वर्ग संख्या आणि घनसंख्या दाखवलेल्या आहेत. आता सपोज चार ही संख्या आहे, या चारचा वर्ग जर घेतला सोळा आणि त्याचा घन घेतला की चौसष्ट होते. जर हे चक्र जर फिरवत गेला तर आपल्याला या घन आणि वर्ग या संख्या या चक्राद्वारे मिळतात. या चक्राचा वापर करून या ठिकाणी विद्यार्थ्यांना वर्तुळ आपण म्हणतो, पण वर्तुळातील संख्या संकल्पना समजण्यासाठी त्रिज्या, त्यानंतर व्यास, जीवा या संकल्पनाचा सुद्धा केंद्रबिंदू याचा काय करू शकतो आपण, त्यांना समजावून देतो. हा संबंध वर्तुळातले ज्या काही संकल्पना आहेत त्या.
वर्ग घन जरा बघू एकदा.
त्याला नावं द्यायला पाहिजे होते त्याला, म्हणजे पाठीमागं तुम्ही हे केले की नाही, त्याला नावं द्यायला पाहिजे होतं.
हां, त्यानंतर हां सहाचा घन दोनशे सोळा, सहाचा वर्ग हा घन एकाच वेळी काय केलेला आहे, दाखवलेला आहे.
हां, म्हणजे एका संख्येचा वर्ग आणि घन.
त्यानंतर दुसरं आहे की विद्यार्थ्यांना अनेकदा कोण ओळखता येत नाही, कोण मापक ठेवता येत नाही, तर त्याच पद्धतीचा वापर करून या ठिकाणी विद्यार्थी स्वतः साधन करून त्याचा वापर करतील अशा पद्धतीचं साधनं केलेले आहेत. आता समजा हा पुट्टा घेतलाय आणि या ठिकाणी मी कोण दाखवलेला, हा तर कुठला कोण तयार झाला विद्यार्थ्यांना असं सांगता येईल, सरळ त्या ठिकाणी काटकोन त्रिकोण झाला असं ते सांगतात ते स्वतः
तरी पण विशाल कोन झालेला तो कोन मापकानंच मोजला पाहिजे.
नाही मोजणार तो, पण तो संकल्पना समजून देत असताना अशा पद्धतीने. आता सरळ कोण, सरळ कोण विद्यार्थ्यांना ते रेषा दिसत नाही त्या खालच्या कोण मापकाची, पण सरळ कोण आपल्याला कसं आहे त्या संदर्भानं समजला पाहिजे. आता काय अनेकदा कसं असतंय, कोण मापक हे अर्धच असतंय अशा पद्धतीनं. हे पहा, उलटं लावताय, उलटं लावल्यानंतर त्याला कोण समजत नाही, प्रविशाल कोण जर असेल तर त्या पद्धतीनं जर हे मॉडेल थ्री डी मॉडेल असं दाखवलं आपण तर प्रविशाल कोण कसा आहे, तर एकशे ऐंशी पेक्षा जास्त असणाऱ्या कोणाला काय म्हणू शकतो आपण, प्रविशाल कोण. आता पूर्ण कोन जो आहे, पूर्ण कोन एकमेकावर जर असा पूर्ण झाला पूर्ण तीनशे अंशाचा, तर त्याला आपण काय करतो, तीनशे साठ अंशाचा पूर्ण कोन असं म्हणतो. तर याच पद्धतीनं विद्यार्थ्यांना संख्याचे चढता उतरता क्रम करण्यासाठी लहान मुलांच्यासाठी हे आहे. तर ह्या ठिकाणी मी स्टेप ठेवलेले, या स्टेपमध्ये सुरुवातीला आपण लहान संख्या ठेवतो, त्यानंतर मोठी संख्या. आता या ठिकाणी शहात्तर ही लहान संख्या ठेवली मी, त्यानंतर त्याच्या पुढची मोठी नव्याण्णव, त्याच्या पुढची एकशे नव्याण्णव ठेवली, त्याच्या पुढची संख्या दोनशे पासष्ट आणि ही सर्वात वरची संख्या. तर अशा पद्धतीने विद्यार्थी खालून वर येताना चढता क्रम लावू शकतो आणि वरून खाली जाताना उतरता क्रम सुद्धा लावू शकतो. त्यानंतर पुढचं साधन आहे पाढे. तर पाढे जर बघितलं तर अनेकदा पाढे आपल्याला चार्टवर लिहिलेले दिसतात, पण विद्यार्थी वाचून वाचून बोर होतात, त्या चार्टकडे बघत नाही. पण अशाच पद्धतीचं जर साधन केलं तर ते आवडीने घेऊ शकतो आणि छोटा आहे, कुठेही बसायला ठेवलं ठेवू शकतो आपण. तर या ठिकाणी मी नऊचा पाढा असा केलेला आहे, नऊचा पाढा, आणि ह्या साधनाच्या पाठीमागं दहाचा पाढा आहे. म्हणजे कमी जागेत आपल्याला जास्त संकल्पना या साधनाद्वारे आणि विद्यार्थ्यांना आवडेल अशा पद्धतीने हे मर्यादित म्हणजे मर्यादित असतो. तर अशा वेळी शिक्षक जर अशा पद्धतीचे कार्ड जर करून संख्या, आता या ठिकाणी तीन संख्या तयार झालेल्या आहेत, पन्नास हजार एकशे पंच्याहत्तर, त्रेचाळीस हजार शहाण्णव, त्यानंतर शहाण्णव हजार आठशे अठरा.